नमस्कार. shabdyamanache मध्ये मी डॉक्टर manasideshpande तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita 206. आज आपण ऐकणार आहोत एक प्रेमाची, प्रेमातल्या विरहाची kavita. ऐकूया. नव्हताच कधी माझा तरीही बसली गाठ. नव्हताच कधी माझा तरीही बसली गाठ. दिसतही नाही आता इतका विरह दाट. दिसतही नाही आता इतका विरह दाट. ठरल्याप्रमाणे जणू समांतर होत्या रेषा. ठरल्याप्रमाणे जणू समांतर होत्या रेषा. तरी मनाने साधला त्याचा गुंतायचा पेशा. तरी मनाने साधला त्याचा गुंतायचा पेशा. फार नव्हतीच स्वप्न डोळ्यामध्ये साठलेली. फार नव्हतीच स्वप्न डोळ्यामध्ये साठलेली. सोबतीची फक्त आस मनामध्ये रुतलेली. सोबतीची फक्त आस मनामध्ये रुतलेली. प्रश्न पडतो आताशा कोणाची पहावी वाट. प्रश्न पडतो आताशा कोणाची पहावी वाट. नकळत कधीतरी वाहतो डोळ्यांचा पाट. नकळत कधीतरी वाहतो डोळ्यांचा पाट. सतत जाणवते ही न भरणारी पोकळी. सतत जाणवते ही न भरणारी पोकळी. लाट येतच राहते रोज नवीन वेगळी. लाट येतच राहते रोज नवीन वेगळी. भीती वाटते गळेल हे उसणं अवसान. भीती वाटते गळेल हे उसणं अवसान. कळत नाहीये तेव्हा कसं सांभाळावं भान. कळत नाहीये तेव्हा कसं सांभाळावं भान. उरली असती जरी निव्वळ शब्दांची साथ. उरली असती जरी निव्वळ शब्दांची साथ. तेवली असती मंद मोकळ्या मनाची वात. तेवली असती मंद मोकळ्या मनाची वात. कशी वाटली आहे kavita? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान kavita ऐकण्यासाठी, Subscribers demand ऐकण्यासाठी, कारण तुम्ही कधीही सांगू शकता की तुम्हाला कोणत्या विषयावरची kavita ऐकायची आहे. पण त्यासाठी shabdyamanache channel ऐकत रहा, पाहत रहा. धन्यवाद.